Elgar live न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि या ठिकाणी आदिवासी समाजातील जे वसतिगृहामध्ये राहणारे विद्यार्थ्यांचं आंदोलन एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय देवरी येथे होत आहे. आपण या संदर्भात माहिती घेणार आहोत की जो यांचं आंदोलन होत आहे, या आंदोलन कशासाठी आहे आणि का म्हणून आहे, यासाठी सकाळपासून बसलेले आहेत. रात्रीचे 10 वाजलेले आहेत. यांच्या नियोजनार्थ जे अधिकारी आहेत त्यांच्या माध्यमातून यांच्या वाटाघाटी सुरू आहेत, पण यांच्या वाटाघाटीमध्ये कोणताही निर्णय लागलेला नाही. आणि या संदर्भात या संघटनेचे अध्यक्ष आहेत, त्यांना आपण विचारूया की कशासाठी हा मोर्चा या ठिकाणी आंदोलन करत आहात. काय नाव आहे आपलं?
नमस्कार, मी राहुल येल्ले, अध्यक्ष आदिवासी विद्यार्थी संघटन जिल्हा गोंदिया. तर आजची जी आमची मुख्य मागणी आहे, तर ते आमचं जे आदिवासी मुलांचे शासकीय वसतिगृह आहे, हे गोंदिया या ठिकाणी 1986पासून आहे, पण आतापर्यंत तिथे आता एकही शासकीय इमारत बनलेली नाही आणि भाड्याच्या इमारतीमध्ये आम्ही राहतो. आणि जे इमारत आहे ते अशा एरियामध्ये आहे की त्या ठिकाणी म्हणजे जो सिप्पर मोहल्ला आहे तो खूपच डेंजरस एरिया झोन मानला जातो गोंदियाचा. तर अशा एरियामध्ये आमची हॉस्टेल आहे, तिथे नेहमीच दारू पाणी मद्यपान करणारे लोक राहतात, नशापाणी करणारे लोक राहतात, तिथे खूप डेंजरस लोक येणाऱ्या जाणाऱ्यांना अडवतात, म्हणजे असं खूप वाईट प्रकारचे तिथं अवस्था आहेत.
तर या संदर्भामध्ये तुम्ही आता पहिल्यांदाच आंदोलन करत आहात की याच्या आधीसुद्धा तुम्ही या प्रकल्प अधिकाऱ्यांना तुम्ही आपले निवेदन दिलेले आहेत?
याआधी आम्ही खूप वर्षानुवर्ष लोटून ही आम्ही यांना निवेदनं देत गेलो, पण आज अशी आमच्यावरती वेळ आली आहे की आज आम्हाला या ठिकाणी पुन्हा एकदा आंदोलन करावं लागलं.
तर या संदर्भात आपण अधिकाऱ्यांसोबत वाटाघाटी केल्यानंतर तुम्हाला काय निष्पक्ष म्हणजे काय त्यांनी काय तुम्हाला आज बोलले आहेत किंवा तुमच्या हॉस्टेलच्या संदर्भात काय प्रश्न निकाली लागला आहे?
हॉस्टेलच्या ज्या ज्या मागण्या आहेत की त्या ठिकाणाहून हॉस्टेल दुसऱ्या ठिकाणी पाठवणे किंवा त्या इमारतीसाठी शासकीय जागा शोधून त्याची निकाली लावून नवीन इमारत तयार करणे, तर याच्यावर ह्या प्रकल्प अधिकाऱ्यांनी आम्हाला काहीतरी म्हणजे कालावधी मागितलेला आहे. आणि ते कालावधीनंतर जर कधी समजा तेवढ्या दिवसामध्ये जर कधी मागणी पूर्ण होत नाही आहे तर आम्ही भल्या मोठ्या संख्येने नागपूरच्या अप्पर आयुक्त कार्यालयावरती आम्ही पुन्हा आंदोलन करणार आहोत.
तर आता आपण या ठिकाणी 10 वाजलेले आहेत आणि तुमच्या आता अधिकाऱ्यांसोबत जी वाटाघाटी झाली आहे, आता तुमची यापुढे तुमचं काय असणार आहे, काय निर्णय लावणार आहात तुम्ही आता?
ते आम्हाला लिखित स्वरूपात देत आहेत निवेदन की आमच्याकडून ह्या ज्या गोष्टी आहेत किंवा हे जे निवेदन तुमच्याकडून आतापर्यंत आम्हाला आलेले आहेत आणि जे जिल्हास्तरीयावरचेच जेवढे काही प्रश्न आपण जे सरांशी बोललेलो आहोत, जे आमचे प्रेस कॉन्फरन्स झालेला आहे, तर ते सर्वच म्हणजे जे मागणे आहेत त्यांचे ते निकाल लावणार आहेत.
जर ते निकालासाठी तुम्हाला लेखी मिळाल्यानंतर जर त्यांनी ते योग्य कारवाई झाल्यानंतर नाही झाली तर तुम्ही काय करणार?
तर आम्ही भल्या मोठ्या संख्येने गोंदियापासून तर नागपूरपर्यंत आम्ही पायी यात्रा काढणार आणि तिथं जाऊन आम्ही त्या ठिकाणी जाऊन अप्पर आयुक्त कार्यालयावरती भल्या मोठ्या संख्येने आम्ही मोर्चा काढणार आहोत. आणि तरी पण आमच्या जरी समजा एखाद्याला कोणाला जीवाला जर धोका जर कधी झाला किंवा आम्ही ज्या ठिकाणी राहतो ज्या डेंजरस एरिया झोनमध्ये जर आमच्या एखाद्या विद्यार्थ्याला जर कोणता धोका होत आहे किंवा जीवितहानी जर होत आहे किंवा आमचा मानसिक त्रास किंवा शैक्षणिक जो नुकसान होत आहे तर याची सर्वस्वी जबाबदारी या एकात्मिक प्रकल्प अधिकारी साहेबाची राहील.
तर आपण या ठिकाणी युवकांच्या आंदोलनासंदर्भात माहिती घेतलेली आहे. हा आंदोलन जर प्रकल्प अधिकाऱ्यांनी व्यवस्थितरित्या यांच्या मागण्या पूर्ण केल्या नाही तर येणाऱ्या काळात त्यांचा मोठं आंदोलन होण्याची संकेत दिसत आहे.
याच्यामध्ये प्रामुख्याने गोंदियातले जे मुला मुलींचे चार वसतिगृह आहेत, त्यांची स्वतःच्या इमारतीची आणि भाड्याची इमारत बदलण्याबाबतची मागणी होती. त्यासाठी मुलांनी आज इथं प्रकल्प कार्यालयाला भेट देऊन आंदोलन केलं.
आपण काय आश्वासन दिले आज त्यांना?
हे या अनुषंगाने आमची कारवाई पहिल्यापासून सुरू आहे आणि आम्ही दोन तीन शासकीय विभागांच्या जमिनींचा प्रस्ताव तयार केलेला आहे आणि त्या जमिनीच्या मिळण्याबाबत पण आपला पाठपुरावा सुरू आहे. आणि नवी भाड्याची इमारत बदलण्याबाबत पण आम्ही दोन तीन इमारती आज मुलांना दाखवलेल्या आहेत. तर त्याबाबत आम्ही PW आणि बाकी काही प्रशासकीय जे कारवाई आहे ती करून आम्ही ते पण बिल्डिंग मुलांची शिफ्ट करण्याबाबत कारवाई करू.